शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी याबाबतची घोषणा केली आहे. राम सुतार यांनी राज्यात आणि देशात अनेक शिल्प उभारलेले आहेत, त्यामुळे त्यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान शिल्पकार राम सुतार यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
Ram Sutar सर, सर्वात पहिले तर अभिनंदन की तुम्हाला हा महाराष्ट्र भूषण मिळाला आहे. पण तुम्ही ज्या मातीने वर आलात, तुम्ही ज्या मातीवर जन्मला, आज त्या मातीचा जेव्हा पुरस्कार मिळतो ही खूप मोठी गोष्ट होते आणि एक मातृत्व कुठे ना कुठे आजूबाजू स्पर्श होते.
कशाकरता मी ते काम केलंच नाही. मी जे काम केले पैशाकरता नाही, मान काय माझं मान नाव व्हावं हे पण नाही. मी काम करीत गेलो, जे काही मिळायचं ते मिळून गेलं आणि मिळून गेलं. आणि हे महाराष्ट्र भूषण जे आहे हे सुद्धा मी काम मिळालं म्हणून ते मिळालं. माणसाने चांगली कामं केली आहेत, त्यांच्याबद्दल आवड, त्यांच्या चेहऱ्याबद्दल आणि पोजबद्दल त्यावर स्टडी करून त्याचा पुतळा बनवला जातो. शिवाजी महाराजांचा जो एक फोर्स आहे, एक फोर्स म्हणजे दुश्मनावर अटॅक करायचं, त्याची पोज म्हणजे दुश्मन यांना पाहून पळून जाईल अशी ती पोज आहे. एक ताकद दाखवण्याची की आमच्यामध्ये ही ताकद आहे, तुम्ही जवळ येऊ नाही शकत. गोवा.
व्हिडिओ जर्नलिस्ट रंजन रस्तोगी बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.